शेतकऱ्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, आता शेतकऱ्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, बऱ्याच शेतकऱ्याला हे pik vima मिळाला नसेल तर त्या शेतकऱ्याला हे pik vima कधी मिळणार अशी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. कारण की शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी आपल्याला कमेंटच्या मार्फत सांगत आहे की दादा आम्हाला pik vima जमा झालेला आहे, बऱ्याच जिल्ह्यातून आपल्याला कमेंट्स येत आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, तुम्हाला pik vima आता कधी जमा होणार आहे, कोणत्या शेतकऱ्याला जमा होणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, महत्त्वपूर्ण व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचा आहे, तसेच व्हिडिओला लाईक करायचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. बघा आज कोणत्या शेतकऱ्याला हे पैसे मिळणार आहे, कारण की आता pik vimaचे पैसे वाटप सुरू झालेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा pik vima संदर्भात एक नवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता 11 ऑगस्ट 2025 पासून केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या हस्ते हे pik vima वितरित करण्याचा कार्यक्रम हे त्या ठिकाणी पार पडलेला आहे. बघा आता शेतकरी मित्रांनो बघा, 11 ऑगस्ट पासून आता हे 2025 बघा 11 ऑगस्ट 2025 पासून हे केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या हस्ते हे pik vimaचा हे कार्यक्रम होता, ते कार्यक्रमाच्या ठिकाणी हे पार पडला. आता जवळपास 5 ते 7 दिवस झाले आता pik vima हे वितरित केला जात आहे. बघा 5-7 दिवसापासून हे pik vima हे शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर वितरित करण्यात येत आहे. आता बघा हे काही शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे सुद्धा जमा झालेले आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, बघा आतापर्यंत हे pik vimaचे पहिला टप्पा हे शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा झालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, पहिला टप्पा हे शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा झालेला आहे. आता बघा, आता परंतु बघा अजून हे 2 टप्पे वितरित करण्याचे बाकी आहे. बघा आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. शेतकरी आपल्याला कमेंटच्या मार्फत सांगत आहे की दादा मला पैसे जमा झालेले नाही आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. लक्षपूर्वक ऐका, आता पहिलाच टप्पा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा झालेला आहे. आता बघा अजून 2 टप्पे वितरित करण्याचे हे बाकी आहे. आता बघा हे 2 टप्पे कोणाला मिळणार, तर बघा ज्यांचे PMFBY पोर्टलवर स्टेटस 0 दाखवत असेल, इकडे बेस 0 दाखवत असेल, अशा शेतकऱ्याला pik vima हे वितरित केला जाणार आहे. बघा सर्वात आता मोठी आनंदाची बातमी आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता कोणत्या शेतकऱ्याला हे, आता बघा दुसरा आणि तिसरा टप्पा कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे. आता सर्वात पहिले ऐका बघा, आता हे 2 टप्पे कोणाला मिळणार, तर बघा आता शेतकरी मित्रांनो ज्यांचे हे PMFBY हे पोर्टलवर स्टेटस हे 0 दाखवत असेल आणि इकडे बेसवर 0 दाखवत असेल, अशा शेतकऱ्याला हे pik vima हे वितरित केला जाणार आहे. लक्षात घ्या, पहिल्या टप्प्यात कोणत्या जिल्ह्यात हे pik vima रक्कम वितरित करण्यात आली आणि या 2 आणि 3 टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात हे पैसे मिळणार आहे. बघा आता हे कोणत्या जिल्ह्यात ही रक्कम वितरित केली जाणार आहे म्हणजेच की मिळणार आहे. आता हे कोणते जिल्हे आहे त्या जिल्ह्यात हे दुसरा आणि तिसरा टप्पा मिळणार आहे. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्याला येलो बेस हे 0 क्लेम अमाऊंट 0 असे दिसत असेल तर त्या शेतकऱ्याला pik vima हे कधी मिळणार अशी महत्त्वपूर्ण माहिती आपण यापुढे याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. त्या अगोदर ही महत्त्वपूर्ण माहिती बघायची तर बघा सर्वात पहिले जास्त म्हणजे बघा महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश अशाच दोन बघा सर्वात पहिले महत्त्वाची बातमी, सर्वात पहिले बघा सर्वात महत्त्वाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो. आता बघा जास्त म्हणजे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश अशा या दोन राज्यामध्ये बघा या महाराष्ट्र आणि राज्यामध्ये सर्वाधिक pik vima हे वितरित होत आहे. जे pik vima वितरित होत आहे ते 2023 पासून ते 2025 पर्यंत, म्हणजेच की या 3 वर्षात जो pik vima जसे की 2023 असेल, जसे की 2024 असेल किंवा 2025 असेल, अशा या 3 वर्षामधल्या खरीप व रब्बी या दोन हंगामामधील जो pik vima राज्य सरकारच्या माध्यमातून pik vima हे कंपनी वितरित करत आहे. आता शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले बघा, आता बघा सर्वात पहिले परंतु आता बघा pik vima कंपनीकडून आता शेतकऱ्याच्या खात्यात हे pik vima हे जमा करण्याचा आला नव्हता, आता तोच pik vima वितरित होत आहे. आता सर्वात पहिले बघा शेतकरी मित्रांनो, कारण आले होते की बघा परंतु बघा pik vima कंपनीकडून शेतकऱ्यांच्या खात्यात हे pik vima जमा करण्यात आला नव्हता, आता तोच pik vima वितरित होत आहे. आता बघा मुख्यतः आपण जर बघितलं सर्वात जास्त हे pik vima हे कोणत्या जिल्ह्यात मिळाला बघा, सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो हे नागपूरमध्ये सर्वात जास्त pik vima मिळाला बघा, नागपूर जिल्ह्यात, ठीक आहे, वितरित केला जात आहे. कारण बघा नागपूर जिल्ह्यात 2023 मध्ये मोठ्या प्रमाणात हे अतिवृष्टी झाली होती, म्हणजे की सर्वात मोठं नुकसान झालं होतं, सर्वात जास्त अतिवृष्टी झाली होती, त्यामुळे भरपूर शेतकऱ्याचे आपले जीवन सुद्धा गमावले आणि जवळपास 10,000 घरे स्थलांतरित करण्यात आले होते. त्यामुळे नागपूर जिल्ह्यात 2023च्या राहिलेले pik vima हा सर्वात जास्त वितरित करण्यात आला आहे. आणि त्यानंतर बघा 2024 मध्ये पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये आता हे pik vima जमा सर्वात जास्त झालेला आहे. आता ते जिल्हे कोणते आहे बघा, सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो पुणे जिल्हा, कोल्हापूर, सातारा, सिंधुदुर्ग आणि ठाणे या जिल्ह्यात देखील सर्वात जास्त म्हणजे बघा शेतकऱ्याला हे मोठे प्रमाणात हे नुकसान झाले होते. या जिल्ह्यात 2024 बघा राहिलेले pik vima हे वितरित करण्यात आलेला आहे. बघा आता ते आपण जिल्हे सांगितले आहे, त्या ज्या जिल्ह्यातील 2024चं जे काय राहिलेला pik vima आहे वितरित करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर बघा 2025 मध्ये जालना असेल, रायगड, पुणे, नाशिक, गडचिरोली, बुलढाणा, धाराशिव, उस्मानाबाद, यवतमाळ या जिल्ह्यात खरीप व रब्बी हंगामात मोठ्या प्रमाणात हे नुकसान झाले होते. या जिल्ह्यात भरपूर शेतकऱ्यांना 2025 मध्ये बघा 2025चा pik vima हे बाकी होता, त्याचा pik vima आता देखील पहिल्याच pik vima वाटायचा निधी हे pik vima वितरित करण्यात आला. कारण या सांगितलेल्या सर्वच जिल्ह्यामध्ये 2023 पासून ते 2025 पर्यंत मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे नुकसान झाले होते आणि या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला pik विम्याचे हे पहिल्या टप्प्याचे निधी ही जमा करण्यात आलेली आहे, बघा वितरित करण्यात आलेली आहे. सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो ज्या शेतकऱ्याला पहिल्या टप्प्यात हे पैसे मिळाले आहे त्या शेतकऱ्यांना आपला कमेंट्स करून सांगायचं आहे, तसेच व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि ज्या शेतकऱ्याला पैसे जमा नाही झाले त्या शेतकऱ्यांना व्हिडिओला लाईक नक्की करायचा आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, आता त्यानंतर जे राहिलेले जिल्हे आहेत त्यांच्या pik विम्याचे हे 2 व 3 टप्प्यातील निधीचा वितरण केले जाणार आहे. बघा दुसरा व तिसरा टप्पा हे शेतकऱ्याच्या बँक अकाउंटात ही टप्पा मिळणार आहे. आता दुसरा टप्पा कधी मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे अशी माहिती सांगणारच आहोत. त्यात बघा त्याची तीव्र आपण पुढे सांगणारच आहोत. त्या अगोदर बघा बघा, नेमके हे pik vima सरसकट कोणत्या शेतकऱ्याला खात्यावरील जमा केल्या जात आहे. आता बघा, अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आता बघा, सरसकट कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे. सर्वात पहिले बघा, यासाठी सर्वात लक्ष घ्यायचं आहे, सर्वांनी लक्ष घ्यायचं आहे. तर बघा, जर pik vima तुम्ही क्लेम केला असेल किंवा तो pik vima भरला असेल आणि त्या पीक विम्याची रक्कम हे PMFBYच्या पोर्टलवर ना बघा, पहिले बघा पोर्टलला दाखवत असेल आणि ती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात अद्याप जमा झाली नव्हती, आता तीच रक्कम जमा केली जात आहे. सर्वात पहिले लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकऱ्याला हे कळत नाही की मला pik vima किती मिळतो. आता बऱ्याच शेतकऱ्याला हे कळत नसतो. तर बघा, बरेच शेतकरी आपल्याला कमेंटसुद्धा करतात की दादा आता मला pik vima किती मिळणार आहे. सर्वात पहिले लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, तुम्हाला pik vima किती मिळणार आहे, तुम्हाला कशा प्रकारे चेक करायचा. बघा, आता PMFBYच्या पोर्टलवर जे तुम्हाला जे काय अमाऊंट दाखवत असेल, बघा दाखवत असेल आणि ती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात अद्याप जमा झाली नसेल. आता जी काय तुम्हाला बघा PMFBYच्या पोर्टलवर जी काय रक्कम तुम्हाला दाखवत असेल आणि ती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात अद्याप जमा झाली नसेल, म्हणजेच की ती जी दाखवणारी रक्कम ते तुमच्या खात्यात जमा झाली नसेल, बघा ती रक्कम जमा झाली नसेल, आता तीच रक्कम तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा करण्यात येणार आहे. बघा, आता बाकी काही शेतकऱ्यांची रक्कम हे PM बघा PMFBYच्या पोर्टलवर दाखवत वरती, परंतु बघा पहिले शेतकऱ्याच्या बँकवर हे तिचं अमाऊंट दाखवत होती, पण बघा आता ही रक्कम दाखवत सुरू झालेली आहे. बरेच शेतकऱ्यांना आपल्याला PFBMच्या बघा बरेच शेतकऱ्यांना आपल्याला कमेंटसुद्धा करून सांगितले होते की दादा PMFBYच्या पोर्टलवर आम्हाला ही अमाऊंट ही झिरो दाखवत आहे, ती पेमेंट झिरो दाखवत आहे, आम्हाला pik vima मिळणार का? हो, तुम्हाला pik vima मिळणार आहे भावांनो. बघा, आता ही रक्कम दाखवत, आता ती जी काय झिरो अमाऊंट होती ती दाखवणं सुरू झालेली आहे. आणि बघा, आणि जी रक्कम तुम्हाला त्या ठिकाणी दिसत असेल तेवढीच रक्कम जमा केली जात आहे. हे pik vima नेमके कोणत्या pik vima बघा पिकासाठी मिळतोय, तर बघा फळं पिका विमा असेल, बघा सोयाबीन असेल, कापूस असेल आणि इतर जो बरेच पीक असतील त्या पिकाचा pik vima हे 2023 मंजूर झाला असून किंवा बघा असला किंवा 2024 ते 2025 मध्ये राज्य सरकारकडून मंजूर करण्यात आला असला तरी तो pik vima हे PMFBYच्या पोर्टलवर दाखवत असेल किंवा अगोदर या दोन बघा एक या दोन दिवस खालील PMFBYच्या पोर्टलला दाखवत नसेल, परंतु आता तीच रक्कम त्या पोर्टलवर दाखवत असेल तर तोच pik vima हे जमा केला जाणार आहे. बघा, काही शेतकऱ्याकडून सांगण्यात जात होतं त्यांची ही रक्कम बघा त्यांची रक्कम हे PMFBYच्या पोर्टलवर दाखवत नाही, परंतु हे पोर्टल जिल्ह्यानुसार अपडेट केले जात आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांची रक्कम PMFBYच्या पोर्टलला अगोदर दाखवली जात नव्हती त्यांची रक्कम आता दाखवण्यात आली, बघा दाखवण्यासाठी आता सुरुवात झालेली आहे. बघा, जेव्हा बघा शेतकरी मित्रांनो, पहिले PMFBYच्या पोर्टलवर जी रक्कम शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर दाखवत नव्हती आता ती अपडेट झालेली आहे. बघा, जे जिल्ह्यानुसार अपडेट होत असते आता ती रक्कम शेतकऱ्याला आता हे PMFBYच्या पोर्टलवर ही रक्कम दाखवण्यात आलेली आहे. बघा, आता हे दुसरा टप्पा या 600 कोटी रुपयाचा जमा केला जाणार आहे. बघा, आता हे नंतर त्या बरेच शेतकरी म्हणत होते की बघा काय म्हणत होते शेतकरी मित्रांनो, बघा जिल्हा यासाठी बघा पात्र कोणती आहे? बरेच शेतकरी म्हणत होते की कोणते जिल्हे पात्र आलेले आहे. बघा, पात्र करण्यात आलेले आहे. तर बघा, यामध्ये स्पष्ट असे केंद्रीय कृषी मंत्री यांच्याकडून सांगण्यात आलं की महाराष्ट्रामध्ये जेवढे जिल्हे आहेत तेवढे पात्र केले जाणार आहेत, कोणत्याही जिल्हा हे या ठिकाणी राहणार नाही असे कृषी मंत्र्याकडून सांगण्यात आलेले आहे. याचबरोबर हे जे pik vima वितरण करण्यात सुरू आहे, हे pik vima प्रति हेक्टर किती जमा केला जाणार आहे बघा. तर बघा, हे pik vima प्रत्येक शेतकऱ्याप्रमाणे एकसारखं जमा केला जात नाही. बघा, एकसारखा जमा केला जात नाही. प्रत्येक शेतकऱ्याला हे pik vima वेगवेगळ्या रकमेमध्ये जमा होत असते. बघा, जसं की तुम्हाला ज्या पीक विम्याची रक्कम PMFBYच्या पोर्टलवर दाखवत असेल तेवढीच रक्कम तुमच्या बँक अकाउंटवर जमा केली जाणार आहे. बघा, शेतकऱ्याला काही आपण उदाहरणसुद्धा देऊ. ज्या शेतकऱ्याच्या पोर्टलवर 1 लाख रुपये रक्कम ही दाखवत असेल तर त्या शेतकऱ्याला हे 1 लाख रुपये मिळणार. तसेच ज्या शेतकऱ्याच्या त्या PMFBYच्या पोर्टलवर हे 500 रुपये दाखवत असेल तर त्या शेतकऱ्याला हे 500 रुपयेच ही रक्कम मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार? आता शेतकरी मित्रांनो, ज्याप्रमाणे तुमच्या बँक अकाउंट आपण सांगितलेलं आहे तुम्हाला की PM बघा PMFBY या पोर्टलवर जी काही रक्कम दाखवत असेल ते तुमच्या बँक अकाउंटला जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आज बघा 7 दिवसापासून हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुमच्या बँक अकाउंटला सुद्धा पैसे जमा होणार आहे. आपण जे काही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जिल्हे सांगितले त्या जिल्ह्यात सुद्धा पैसे मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.